हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासोबत अगदी <clears throat> सगळ्या महिला ज्या असतात, बऱ्याच जणींचा एकच प्रश्न असतो की ताई, आम्ही सगळ्या गोष्टी करतोय घरात पण लक्ष्मी टिकत नाही, किंवा सगळे उपाय करून बघितले पण लक्ष्मी येत नाही, पाकिटात पैसे टिकत नाही. तर अशा भरपूर साऱ्या प्रश्नांची उत्तरं मी घेऊन आलेली आहे. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आवडला तर व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत ते. तर मी घरगुती टिप्ससुद्धा तुमच्यासोबत शेअर करत असते, त्याचबरोबर काही धार्मिक गोष्टीसुद्धा शेअर करत असते आणि काही पर्सनल लाईफ रिलेटेडसुद्धा गोष्टी शेअर करत असते. तर चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अगदी 2 मिनिटात मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे, काही लांबवणार नाही आहे काही गोष्टी. बऱ्याचदा काय होतं, आपल्या पर्समध्ये व्हिजिटिंग कार्ड वगैरे बऱ्याच अशा गोष्टी असतात की ज्यामुळे एक निगेटिव्हिटी त्यामध्ये राहते. तर पॉकेटमध्ये, पाऊचमध्ये कधीच कोणतेही व्हिजिटिंग कार्ड ठेवू नये. फक्त पैशांसाठीच ते असावं. कोणतंही बिल, व्हिजिटिंग कार्ड ते त्यामध्ये असू नये. ते सगळं बाजूला असावं असं मला वाटतं. म्हणजे या पद्धतीचे जे बिलं वगैरे असतात ते कधीच पर्समध्ये ठेवू नये. म्हणजे कामापुरतं तुम्ही घेताय, बाजूला ठेवताय, ठीक आहे, पण वर्ष वर्ष, 2-2 वर्ष ती बिलं चुकवली गेली आहेत तरीसुद्धा ते तुमच्या पर्समध्ये राहतात, तर ते चुकीचं आहे, तसं तुम्ही करू नका. तर मैत्रिणींनो, याआधी सुद्धा मी तुमच्यासोबत इलायचीचा उपाय शेअर केलेला आहे, पण तरीसुद्धा आज मी तुमच्यासोबत परत तो उपाय शेअर करणार आहे. इलायची घेताना हिरव्या रंगाच्या इलायची घ्यायच्या आहेत. बघू शकतात, ह्या इलायची भरपूर दिवस झालेल्या आहेत, मी ठेवलेल्या आहेत, आता बदलण्याची वेळ आली आहे, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत परत एकदा ते सगळं शेअर करावं. तर तुम्ही बघू शकताय, न फुटलेल्या तुटलेल्या इलायची घ्यायच्या आहेत. संध्याकाळी देवघरासमोर बसायचं आहे, कापूर पेटवायचा आहे आणि ओम लक्ष्मी माताय नमः, ओम लक्ष्मीय नमः हे किंवा 11 वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे, किंवा 11 वेळा महालक्ष्मी मंत्र म्हणायचा किंवा 11 वेळा स्वामी समर्थ महाराजांचा नामजाप करायचा आहे. त्याला कापूर ओवाळायचा आहे आणि त्यानंतर त्या आपल्या पर्समध्ये ठेवायच्या आहेत. ही गोष्ट तुम्हाला माहितीच असेल, पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट आहे जी तुम्हाला <clears throat> बघू शकताय. हा अगदी लहान शंख आहे. या शंखाला बऱ्याच जणी ओळखत असतील, काही जणी ओळखत नसतील. तर हा मोती शंखू आहे आणि हा तुम्हाला जसं की माहिती आहे की राक्षसांचं आणि देवाचं जेव्हा युद्ध झालेलं त्यावेळेस जी काही रत्न बाहेर आलेली त्यावेळेस मोती शंख हे सुद्धा रत्न बाहेर आलेलं आहे आणि याला विशेष असं महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आणि खूप कमी दरात सुद्धा तुम्हाला अवेलेबल होतो, काही खूप खर्च करावा लागतो असं नाही आहे. तर यालासुद्धा संध्याकाळच्या वेळी पूजून आणि तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवलं तर अतिउत्तम आहे. पर्समध्ये किंवा तुमच्या पाकिटात पैशांचा फ्लो कायमस्वरूपी राहतो. आणि अजून एक गोष्ट आहे की पैसे ठेवण्या रिलेटेड आहे, ती मी तुम्हाला सांगते.
बऱ्याचदा पर्समध्ये पैसे ठेवताना आपण असे पैसे वाळवून ठेवतो. पॉकेटमध्ये ऑब्व्हियसली पॉकेट छोटं असेल तर वाळून ठेवायला काहीच हरकत नाही आहे. बऱ्याच जणी आपल्या असं ज्वेलर्सकडून आणलेलं पॉकेट वगैरे वापरतो. तर तसं न ठेवता तुम्ही जर मोठ्या पर्स असतील तुमच्याकडे तर तुम्ही असे ठेवणं गरजेचं आहे. हे बघू शकता, असे जर तुमच्या पर्समध्ये पैसे बसत आहेत तर असे पैसे ठेवा, वाळून पैसे ठेवू नका. अगदी बेसिक काही टिप्स आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर <clears throat> माझ्या आजच्या टिप तुम्हाला कशा वाटल्या आहेत किंवा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे? अगदी छोटासा व्हिडिओ होता आणि रेग्युलर टिप्समध्ये येतो हा, आणि मी सुद्धा या गोष्टी पाळते, नियम पाळते. त्यामुळे म्हटलं की साधा सिंपल व्हिडिओ आहे, तुमच्यासोबत शेअर करावा, त्यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन आलेले होते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.